वा, क्या बात आहे.
ठीक आहे, दोन.
तुम्ही इथे आता कुठलं गाव आहे?
आंबेवाडी.
आंबेवाडी, म्हणजे तुमच्या रत्नागिरी रोड जो आहे, कोल्हापूर रत्नागिरी जातो आपण, तर तिथे हे गाव आहे आणि इथली विठू माऊली ठिकपुर्लीची सुप्रसिद्ध बर्फी असा हा प्रकार आहे. म्हणजे मी पहिलं म्हटलं बर्फी म्हणजे काय असेल, पण इथे आल्यानंतर लक्षात आलं की हे काहीतरी वेगळं आहे. आणि टोटल म्हणजे दूध कढईत टाकल्यानंतर बर्फी तयार होईस्तोवर एक तास लागतो आणि दहा मिनिटं ही बर्फी सेट व्हायला लागते. अप्रतिम असा प्रकार आहे. एक पीस काढून दाखवा ना. तर ही बर्फी जी आहे म्हणजे पाहिल्यानंतरच तोंडाला पाणी सुटत आहे. मी थोडंसं खाऊन पाहतो. आणि याची खासियत म्हणजे हे पूर्णपणे चुलीवर होतं. ते बघा कसं होतं बघा. साधारणपणे साडेतीनशे ते पाचशे लिटर दूध रोज इथे अशा पद्धतीने याच्यात जातात. एक पहिली स्टेप, दुसरी स्टेप आणि दुसरी शेवटची स्टेप. ही दुसरी स्टेप. याच्यात साखर नाही आता ना?
साखर घातली.
आता साखर घातली बर. आणि त्यानंतर ही तिसरी स्टेप. आता याला किती वेळ ठेवतील?
याला एक दहा पंधरा मिनिटं लागली.
दहा पंधरा मिनिट. तर या गावाकडच्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या अनुभवाच्या असतात आणि त्याचा आनंद घ्यायचा असतो. तर तुम्हाला सांगतो, या रोडला आल्यानंतर इथे विठू माऊली ठिकपुर्लीची सुप्रसिद्ध बर्फी खायला विसरू नका. आणि याचे जे ओनर आहेत अशोकराव, ते माझ्याबरोबर. अशोकराव, सांगा याच्याबद्दल किती वर्षापासून तुम्ही करता?
हे आम्ही आता बरेच म्हणजे बे बेचाळीस वर्षाची परंपरा आहे आमच्या शेजारी, ते आम्ही घेतलेले आहे.
या बरोबर. हां
आम्ही आता चालू करून इथं नऊ वर्ष झाली.
बरं.
ते आंबेवाडीमध्ये चालू करून पन्हाळा ज्योतिबा रोड आहे, पन्हाळा ज्योतिबा रोडला चालू करून आम्ही आता सात वर्ष सात ते आठ वर्ष झाले चालू करून.
हो हो
आणि दिवसातून एक चाळीस पन्नास किलो आमची बर्फी जाते.
बर्फी जाते.
हां,
बरं, मला एक सांगा, कोणीतरी म्हटलं होतं की गावामध्ये बऱ्याच घरामध्ये असतो अच्छा, याच गावात?
हो, आहे आहे आहे, हो आहे. जास्त नाही नाही, टिकपुर्लीमध्ये इथून तीस किलोमीटरमध्ये ठिकपुर्ली आपलं गाव आहे.
अच्छा, ठीक कुर्ली.
त्या हां ठिकपुर्ली त्या गावामध्ये घरपण त्याचा हा व्यवसाय करायला लागला.
बरं,
बाहेर जे नोकरीला जायची मुलं ते आपले व्यवसाय चालू करायला. आता माझा मुलगा एवढा म्हणजे आता चोवीस एकवीस वर्ष चोवीस वर्षाचा आहे, तर मी नोकरी न करता हा व्यवसायामध्ये त्याला घातलेला आहे.
हां, हो, चला.